नमस्कार, मी Vaishali Bodake आणि आज मी खूप खुश आहे. त्याचं कारण पण तसंच आहे, कारण आज माझे 1000 सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत आणि त्याच्यामुळे मी खूप खुश झालेली आहे. आणि हे सगळं झालेलं आहे तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे आणि असेच तुम्ही मला सपोर्ट करत राहा. 1000 सबस्क्राईब पूर्ण झालेले आहे आणि आज मी केक कापणार आहे. हा दिवस फक्त तुमच्या सपोर्टमुळे मला भेटलेला आहे. असेच सपोर्ट तुम्ही मला करत राहा आणि मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहणार आहे. धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे. केकचं पहिलं सेलिब्रेशन हे तुमच्यासाठी.
अभी कॉन्ग्रेचुलेशंस, आपके 1000 हो गए ना, और अच्छे अच्छे आप वीडियो बनाते हो तो अच्छा भी लगता है वो वीडियो। तो सब लोग उसको सपोर्ट करो भाभी को, इनके वीडियो देखो, लाइक करो, कमेंट करो. कॉन्ग्रेचुलेशंस भाभी.
Thank you Sheetal. आणि हा सपोर्ट तुमच्या सगळ्यांमुळे आहे. माझी एक सबस्क्रायबर मला माझ्या बिल्डिंगमध्ये भेटलेली आहे. Thank you Sheetal.
Welcome भाभी.